नमस्कार, मी शिवानी पाटणे. मॅक्स वुमनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलो आहोत निर्धार राष्ट्रवादीचा नारी निर्धार मेळाव्यामध्ये. तर आता आपण इकडे आपल्या महिला, आपल्यासोबत महिला आहेत, तर त्यांच्या बाबतीत आपण सर्व जाणून घेऊ. नमस्कार मॅम, तुम्ही कुठून आला आहात आणि तुमचं नाव काय?
मी जेजुरीवरून आलेले आहे. माझं नाव नलिनी सुनील कामके.
बरोबर.
हां.
आज तुमचं इकडे येण्यामागचा उद्देश?
आम्ही आज अजितदादा पवारांच्या समर्थनासाठी इकडे आलेलो आहोत.
अजितदादा पवारांच्या आणि अजितदादा पवारांच्या समर्थनासाठी तुम्ही आल्या आहात, पण सत्ताधारांमध्ये महिलांना कितपत स्थान आहे ह्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
हो. हो. महिलांना स्थान आहे, पण आता अजितदादांच्या बरोबर आम्ही आहेत आणि आम्हाला असं वाटतं की अजितदादा आमचा जो विश्वास आहे ना, अजून सक्रिय, अजून अधिक सहभाग होऊन महिलांना ज्या ज्या काही बऱ्याच अशा फॅसिलिटी असतात, काही असतात, पण आतापर्यंत एवढ्या पाहिजे एवढ्या प्रमाणामध्ये ह्या गोष्टी भेटत नाहीयेत.
बरोबर.
कुठेतरी ती कमतरता आहे. त्या पूर्ण भरून येण्यासाठी आता आम्ही पूर्ण असा निर्धार केलाय की आम्ही सर्वजण मिळून आपल्या अजितदादांना, रुपालीताई चाकणकरांना, आमच्या जेजुरीच्या आदरणीय नगराध्यक्ष सौ अमृताताई घोणे आहेत, ह्या सर्वांना आम्ही अगदी अगदी मनापासून सपोर्ट करणार आणि त्यांना म्हणजे खूप छान कार्यभाग त्यांच्याबरोबर करून आपल्या सर्वांना म्हणजे फक्त राजकीय ह्याच्यामध्ये असूनही आपल्या महिलांना त्याचा पूर्ण फायदा होण्यासाठी आम्हाला अजितदादांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
बरोबर. महिला आरक्षणाचा आता नवा मुद्दा सुरू झालाय आणि महिला आरक्षण कितपत मिळतं आणि कितपत मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो. महिला आरक्षण हे मिळतंय, पण आहे ना, आता हे जेवढ्या प्रमाणात मिळायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात मिळत नाहीये. कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये महिलांना जेवढा कार्यभाग भेटायला पाहिजे हा भेटत नाहीये. आणि आता जर आपण जे आपल्या बरोबर आहेत, आपल्या सर्वसामान्य जनतेबरोबर आहेत, त्यांच्या भावना ज्या सर्वजण समजून घेतात ते त्यांच्यासाठी जर आम्ही सर्व त्यांना सपोर्ट केला तर ते नक्की आम्हाला समजून घेऊन ह्याच्यामध्ये आरक्षण किंवा जिथे योग्य आहे योग्य निर्णय दादा वगैरे घेतील. आम्हाला त्यांच्या बरोबर बद्दल भरपूर म्हणजे विश्वास आहे. हो.
राज्यभरात, देशभरात नाही तर राज्यभरातच बलात्काराच्या किंवा हॅरेसमेंटच्या घटना खूपच घडतात.
हो.
तुम्ही ऐकते, मी पण ऐकते, सर्वच ऐकतात. तर त्याच्या बाबतीत काय ऍक्शन घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ह्याच्या बाबतीत ऍक्शन घ्यायलाच पाहिजे, पण त्याच्या आधी प्रत्येक नारीने स्वतः आधी थोडंसं प्रबळ व्हायला पाहिजे.
बरोबर.
स्वतः त्याच्यामध्ये आपण थोडंसं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. नारी आता कमी नाहीये. आजच्या कार्यक्रमाचाच कार्यभाग आहे, नारी शक्तीचा निर्धार आहे हा.
बरोबर.
आणि हा आम्ही निर्धार अजितदादांचे हात अक्षरशः बळकट करण्यासाठी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
नाही.
आणि नक्की त्यांना आम्ही म्हणजे जास्त शाब्दिक बोलण्यापेक्षा त्यांना कृतीतून कार्यभाग करून दाखवू, हा असा आमचा विश्वास आहे आणि ते आमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही.
ज्या वर्किंग महिला आहेत त्यांच्यासाठी मासिक पाळी जेव्हा येते तेव्हा काम करणं खरंच कठीण असतं, हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
हा. हो.
तर त्या ज्या सुट्ट्या असतात 4 दिवसांच्या, त्याच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
माझं असं म्हणणं आहे की ज्या 4 दिवसांच्या सुट्ट्या आहेत त्याच्यामध्ये ह्या महिलांना सुट्ट्या मिळायला पाहिजेत.
बरोबर.
कारण क्वचित अशा महिला असतात की त्यांना अजिबात त्रास होत नाही, पण अशाही काही महिला आहेत की त्यांना अगदी खूप त्रास होतो, पण विलाज नसताना त्यांना त्यांच्या रोजीरोटीसाठी त्यांना तिथे जावंच लागतं.
त्यांना खूप त्रास होतो. बरोबर.
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी काहीतरी कार्यभाग व्हावा.
अजूनपर्यंत आपल्या महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्रीचं मिळालेलं नाहीये. महिला मुख्यमंत्री झाल्या तर आपल्या महिलांचं खरंच खूप कल्याण होईल असं मला पण वाटतं.
होणार होणार.
तर तुम्हाला काय वाटतं, महिला मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पाहता?
आम्ही आत्ता महिला मुख्यमंत्री म्हणून सौ रुपालीताई चाकणकरांना पाहतोय आत्ता, आणि त्याच्यासाठी अजितदादांचे आम्ही हात असे बळकट करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आम्हाला एक विश्वास आहे की होईल सर्व कार्यभाग उत्तमाचा, जर सर्वांनी मिळून असाच प्रत्येक केला तर हा सपोर्ट केला.
सपोर्ट केला. धन्यवाद.
Thank you.